आज फाळणी वेदना स्मृती दिवस. भारताला स्वातंत्र्य मिळालं, मात्र त्यासाठी आपल्याला फार मोठी किंमत मोजावी लागली. देशाच्या फाळणीचं दुःख कधीही विसरता येणार नाही. फाळणीमुळे आपले कोट्यवधी बंधू भगिनी विस्थापित झालेच, तर यामुळे निर्माण झालेल्या द्वेष आणि हिंसेमुळे अनेकांना त्यांचे प्राणही गमवावे लागले. अशावेळी आपल्या लोकांनी दिलेला संघर्ष आणि बलिदानाची स्मृती म्हणून 14 ऑगस्ट हा दिवस फाळणी वेदना स्मृती दिवस म्हणून पाळला जातो. देशाच्या फाळणीत ज्या भारतीयांना हौतात्म्य प्राप्त झालं त्यांचं श्रद्धापूर्वक स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे. यासोबतच हा दिवस आपल्याला विस्थापनाचा फटका सहन करणाऱ्यांच्या दुःखाची आणि संघर्षाची आठवण करून देतो. हा दिवस आपल्याला सामाजिक दरी, विसंवादाचं विष नष्ट करण्यासाठी आवश्यकता तसंच एकता, सामाजिक ऐक्य आणि मानवी सबलीकरण अधिक सुदृढ करण्याची आठवण करून देतो. फाळणी वेदना स्मृती दिनामुळे देशातील तरुण पिढीला फाळणीच्या वेळी लोकांनी भोगलेल्या यातना आणि वेदनांविषयी जाणीव होईल आणि ही घटना देशामध्ये सदैव शांतता आणि सलोखा राखण्यासाठी देशवासियांना प्रेरणा देत राहील. फाळणीमुळे प्राण गमवाव्या लागलेल्या व्यक्तींना पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह अनेक मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली आहे.